कापूराची_आरती. धूप दीप झाला आता कापूर आरती, गोपी सेवे राधिकापती बसले गोपिकापती. कापूरवाडी सम मन माझे निर्मळ राहू दे, कापूर आरतीची लवलावीन ज्योती. कापूरवडी सम मन माझे निर्मळ राहू दे, कापराची लावीन ज्योती. पाहिन तव मूरती. धूप दीप ज्ञान कळेना, ध्यान कळेना, ना कळे काही मजला ना कळे काही. शब्दरूपी गुंफुनी माळ वाहते पायी, मुखी नाम नेत्री ध्यान पाहिन तव मूर्ती, गाईल तव कीर्ती. धूप दीप झाला आता कापूर आरती, गोप गोपी सवे राधिकापती.